सर्व नदीच्या लेकरांना आणि आयोजकांना आयोजकांचे आभार इतका सुंदर कार्यक्रम केल्याबद्दल. कवितेचं शीर्षक नेमकं चुकलं कोण? खूप दिवसापूर्वी नदीत वाळू आणि वाळूत ओल होती. खूप दिवसापूर्वी, अनेक वर्षापूर्वी, खूप दिवसापूर्वी नदीत वाळू आणि वाळूत ओल होती. दुःख लेकी बाळीचं उरात घेऊन ती वाहत होती, ती वाहत होती. मायती मायती जगाची म्हणून भर उन्हात उन्हाळ्यात ढग दाटून आलं की कोरडी ठाक असली तरी पाना फुटावा गाईला तसं आत आत झिरपलेलं पाणी वाळूतून अलगद वर यायचं. तसं आत आत झिरपलेलं पाणी वाळूतून अलगद वर यायचं. तेव्हा मुक्या जीवाची तहान भागायची. तसेच दोन्ही काठावरच्या लेकरांना माया देत देत ती पुढे जात होती. म्हणून म्हणून शिवार ही नटलं होतं हिरवाईनं आणि माणुसकीनं. शिवार ही नटलं होतं हिरवाईनं आणि माणुसकीनं. मग माणसाने वाळू उपशाच्या नावाखाली काळजावर तिच्या घात केला. तेव्हापासून ती रडत नाही, फक्त झुरत असते लेकरांसाठी, फक्त झुरत असते लेकरांसाठी. आता आता येतो तिला पूर महाभयंकर विनाशकारी आणि उद्ध्वस्त होतं जीवन. नेमकं चुकलं कोण, नदी की माणूस? नेमकं चुकलं कोण, नदी की माणूस? याचा शोध घेतो आहे चुकलेला माणूस, चुकलेला माणूस. धन्यवाद.